नमस्ते छोट्या दोस्तांनो, आपण पाहत आहोत अक्षर ओळख. चित्र ओळखा व अक्षर गिरवा. पहा, कोणता अक्षर आहे हे? अ. अगदी बरोबर. अ. अ अननस, अ अजगर, अ अस्वल. पुढील अक्षर पाहूया. आ. काय आहे हे? आ. आ आई, आ आगगाडी, आ आरसा. पुढील अक्षर ई. ई इमारत, ई इडली, ई इस्त्री. पुढील अक्षर ई. इडलिंबू, ई इडलिंबू, ई कढई, ई समई. पुढील अक्षर उ. उ उखळ, उ उशी, उ उंट. पुढील अक्षर आहे ऊ. ऊ ऊस, ऊ देऊळ, ऊ पाऊस. Thank you.